नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत थाळी क्रमांक दहा आणि या थाळीमध्ये आज आपण तयार करणारे पदार्थ आहेत ते म्हणजे masvadiची भाजी आणि तांदळाची भाकरी. दोन्हीही पदार्थ चवीला अप्रतिम लागणारे असे आहेत आणि झटपट तयार होणारे असे आहेत. चला तर वेळ न करता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर या रेसिपीसाठी जे आपण सारण तयार करणार आहोत त्याचे साहित्य पाहून घेऊ. एक मोठा कांदा छान बारीक असा कापायचा. पोहे खाण्याचे प्रत्येकी एक एक चमचा मी बडीशोप, धणे आणि जिरं घेतलेलं आहे. काळी मिरी सात ते आठ आणि एक कलमीचा तुकडासुद्धा घेतलेला आहे. आपल्याला हे सगळं मी कच्चंच घेतलेलं आहे. छान असं भाजायचं आहे आणि छान खिसून घेतलेलं एक लहान वाटी असं सुकं खोबरं आहे. तसंच पांढरी तीळसुद्धा मी लहान अर्धी वाटी एवढे घेतलेले आहेत. आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. सर्वात आधी आपण जे पांढरे तीळ घेतलेले आहेत ते पांढरे तीळ तेल न टाकता छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला इथं तेलाचा वापर करायचा नाही आणि लगेचच हे तीळ आपले भाजल्या जातील. फक्त छान खमंग असे आपल्याला हे भाजायचे आहेत. आता जे भाजून झालेले तीळ आहेत ते आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर जे सुके मसाले आपण घेतलेले आहेत ते आपण भाजायसाठी टाकणार आहोत. काळी मिरी, सोप, धणे आणि तसंच जिरं, कलमीचा तो लहान तुकडा जो घेतलेला आहे आपण तो सुद्धा आपण छान असा भाजून घेणार आहोत. इथे सुद्धा आपण तेलाचा वापर केलेला नाही, कारण मसाले छान असे भाजून घेतल्यानंतर ते आपल्याला त्याच्यात छान अशा पावडरी तयार करायच्या आहेत. आता सोप, धणे आणि जिरंसुद्धा लगेचच भाजल्या जाईल. ते सुद्धा भाजल्यानंतर आपण वेगळं ठेवणार आहोत, ते पुढे तुम्हाला मी सांगणारच आहे. आता आपण त्यामध्ये सर्वात आधी सुकं खोबरं टाकणार आहोत आणि इथे सुद्धा आपण तेलाचा वापर करणार नाही आहोत. ते सुद्धा छान असं लालसर रंगाचं होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. अगदी बारीक आपण खिसून घेतल्यामुळे ते सहज भाजल्या जातं आणि पाहू शकता अशा पद्धतीने छान रंग बदलल्यानंतर आपण ते सुद्धा एका वेगळ्या भांड्यात काढून घेणार आहोत. पहा आता अशा पद्धतीने आपल्याला हे भाजायचं आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत आणि कांदा आपल्याला तेल टाकून भाजायचा आहे. तेल टाकल्यामुळे कांदा हा लगेचच सोनेरी रंगाचा होण्यास आपल्याला मदत होते, त्यामुळे आपल्याला इथं तेलाचा वापर करायचा आहे. पाहू शकता मी इथे उभा कापलेला कांदा आहे, पण तुम्ही बारीक जरी कापून घेतला कांदा तरीही चालेल. आता कांदा छान सोनेरी रंगाचा होत आल्यानंतर आपण तो सुद्धा एका भांड्यात काढून घेणार आहोत. आपल्याला आणखीन थोडा कांदा भाजून घ्यायचा आहे, कारण जो कांद्याचा कचवटपणा आहे तो पूर्ण निघून जायला पाहिजे आणि नंतर तो सुद्धा एका वेगळ्या भांड्यात आपण काढणार आहोत. पाहू शकता तुम्ही कांदा भाजला गेलेला आहे. आता जे आपण धने, सोप, काळी मिरी आणि कलमी भाजून घेतलेले होते ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि सुरुवातीला ते तेल तर वापरलेलंच नाही आपण, पाणीसुद्धा वापरायचं नाही. पाहू शकता अशा पद्धतीने छान त्याची पावडर आपल्याला तयार करायची आहे.
आणि अशाच पद्धतीचं बारीक आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर त्यामध्ये मी तीळ घातलेले आहेत. आता आता तिळामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या आणि आल्याचा तुकडा घालायचा आहे आणि तीळ आपल्याला जास्तही असे बारीक करायचे नाही, थोडी भरड अशीच ठेवायची आहे तिळाची. पाहू शकता अशा पद्धतीनं तीळसुद्धा मी बारीक करून घेतलेले आहेत. आता हे एका वेगळ्या भांड्यात आपण काढून घेणार आहोत. आणि आता जे सुकं खोबरं होतं ते पाहू शकता मी काढून घेतलेलं आहे एका भांड्यात आणि हाताने आपल्याला छान असं हे कुस्करून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक नाही करायचं, तर अगदी हाताने छान असं आपल्याला हे कुस्करून बारीक करायचं आहे. भाजल्यामुळे ते सहज बारीक होतं. आता अशा पद्धतीने बारीक केल्यानंतर जे आपण पावडरी करून घेतलेले आहेत धने, सोप आणि जिरं, ते आपण यामध्ये घालणार आहोत. आणि जे तीळ बारीक करून घेतलेले आहेत ते आणि कांदासुद्धा यामध्येच घालणार आहोत. पाहू शकता कांदा हा अशा पद्धतीने छान आपल्याला गुलाबी रंगाचा होईपर्यंत भाजायचा आहे. आणि आता जे पांढरे तीळ, लसूण पाकळ्या आणि आल्याचा तुकडा आपण बारीक केलेला आहे तो सुद्धा यामध्येच घालायचा आहे आणि छान असा बारीक करायचा आहे. आता पाहू शकता त्यामध्येच मी मीठ घातलेलं आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि लाल तिखट तसंच थोडं अर्धा चमचा एवढा गरम मसाला वापरायचा आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या तिखट कितपत खाता तसं तुम्ही लाल तिखट यात कमी जास्त करू शकता. आणि आता यामध्ये घालणार आहोत आपण भरपूर सारी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे या सारणाला छान अशी चव येते, त्यामुळे तुम्ही यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घाला. आणि इथं आपण तेलाचा वापर नाही, कारण आपण कांदा तेलामध्ये भाजून घेतलेला होता, त्याच तेलामध्ये आपण हे सारण छान असं कुस्करून घेणार आहोत. पाहू शकता हे मासवडीचं सारण आपलं तयार झालेलं आहे. आता masvadi करण्यासाठी एका भांड्यात आता सर्वात आधी मी तेल टाकून घेणार आहे आणि त्यामध्ये लहान पाव चमचा एवढी हळद आणि अगदी पाव चमच्यालाही थोडं असं लहान चमचा मी तिखट किंवा चुटकीभर घातलं तरीही चालेल. फक्त आपण हे रंगासाठी आणि किंचित अशी काहीतरी त्याची चव लागली पाहिजे तिखटाची म्हणून वापरणार आहोत. तर आता हे आपण हळद आणि तिखट तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी पाणी घालणार आहे. पाणी इथं मी जवळ एक ते दीड ग्लास एवढं पाणी वापरलेलं आहे. आता पाण्याला छान उकळी येऊ देऊया आपण, त्याआधी त्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आता पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये बेसन पिठाचा वापर करणार आहोत. अशा पद्धतीने विस्करणी तुम्ही छान असं घोटून घेऊ शकता. आता उकळी आल्यानंतरच आपण त्यामध्ये बेसन पिठाचा वापर करणार आहोत. बेसन पीठ घातल्यानंतर लगेचच आपल्याला छान असं हे मिक्स करायचं आहे, कारण हे मिक्स केल्यामुळे यामध्ये गुठळ्या अजिबात होणार नाहीत आणि हे छान असं मिक्स होईल. पाहू शकता असं घट्टसर छान असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे.
आता हे लगेचच मिक्स होतं छान आणि आपल्याला आता हे मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवून घेऊ आणि एक वाफ काढून घेऊ. लगेचच आपलं हे जे आपण मासवडी करण्यासाठी जे वरचं कोटिंग आहे ते तयार होऊन जाईल. आता पाहू शकता हे छान असं एक वेळ मिक्स करून घ्या तुम्ही आणि नंतर हे थोडं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला, कारण थंड झाल्याशिवाय याची आपल्याला masvadi जी आहे ती थापून घेता येणार नाही. आता हे पहा, अशा पद्धतीनं आपण आता यावर परत झाकण ठेवून घेणार आहोत आणि एक वाफ काढून घेणार आहोत. आता त्यासाठी सर्वात आधी आपण एक असा सुती कापड घ्यायचा आणि तो ओला करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ओला केल्यानंतर तो एका पोळपाटावर ठेवून अशा पद्धतीने बेसन पीठ थंड झाल्यानंतर आपल्याला छान असं ते हात पाण्याचा हात घेऊन थापून घ्यायचं आहे. अगदी सहजपणे हे केलं जातं, पण थोडं बेसन आपल्याला गरमच लाग पाहिजे, कारण गरम असतानाच ते थापलं जातं. पाहू शकता अशा पद्धतीने थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि थोडं पसरवत जायचं हाताने किंवा हाताच्या तळव्याने सुद्धा तुम्ही हे पसरवू शकता. आता अशा पद्धतीने हे पसरवून झाल्यानंतर त्यावर तुम्हाला सारण वरून लावून घ्यायचं आहे. जास्त जाडही आपल्याला ही masvadi थापायची नाही किंवा पातळसुद्धा करू नका, कारण ती तुटू शकते. आता त्यावर अतिप्रमाणात सुद्धा आपल्याला सारण लावायचं नाही. हे वर पुरण पाहू शकता मी ज्या पद्धतीने सारण वर पसरवत आहे तसंच आपल्याला सारण वर पसरवायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण हाताने तुम्ही पसरवत जायचं आणि हे सारण पसरवल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने रुमालाचा एक भाग घेऊन तो छान असा त्याला दुमड मारत जायची आहे. तुम्ही कापडाऐवजी पॉलिथिनचाही वापर इथे करू शकता. अशा पद्धतीने छान त्याला दुमड मारत जायची आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने हाताने छान त्याला मासोळीचा आकार द्यायचा आहे. मासोळीच्या आकारामुळेच त्याला masvadi असं नाव पडलेलं आहे. पाहू शकता आता ही अशा पद्धतीने आपली masvadi तयार झालेली आहे. तशीच मी तुम्हाला दुसरी सुद्धा थापवून दाखवते. दुसरीही आपल्याला तशाच पद्धतीने थापायची आहे आणि त्यावर आता सारण भरायचं आहे. सारणसुद्धा इथं आपल्याला कमी प्रमाणातच भरायचं आहे. अति प्रमाणात जर भरलं तर ती फुटू शकते masvadi. तर आता हे माझं पसरवून झालेलं आहे सारण आणि आता यालासुद्धा मी तशाच पद्धतीने दुमड मारून घेणार आहे. फक्त तुम्हाला ही जी प्रोसेस आहे ती अगदी फास्ट करायची असते. तर आता परत तिला अशी दुमड मारून घ्यायची आणि तिचा रोल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हे बेसन पीठ मी सांगितल्याप्रमाणे येत नसेल तर तुम्ही बेसन आधी पाण्यामध्ये सुद्धा भिजवून नंतर ते तयार करू शकता.
त्यामुळेही गुठळ्या होत नाहीत. आणि बघू शकता या दुसऱ्याही जी आपण masvadi तयार केलेली आहे तिलासुद्धा आकार दिलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता माझं या साईडने थोडं सारण जास्त झालेलं होतं, तर अशा पद्धतीने ती थोडा तिच्या कडा चिरल्यासारख्या होतात. तर आता आपण ज्या भाजी ग्रेव्ही करणार आहोत ती ग्रेव्ही आता आपण पाहणार आहोत किंवा मसाल्याची जी भाजी याला लागते ती तयार करणार आहोत. त्यासाठी मी चार ते पाच काळी मिरी, एक दगडफूल आणि एक कलमीचा तुकडा, तसंच एक ते दीड चमचा गोळंबी आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि आल्याचा तुकडा व एक मोठा कांदा घेतलेला आहे. कांदा आपण गॅसवरच भाजणार आहोत. तशी एक चमचा खसखस घेतलेली आहे पोहे खाण्याचा आणि एक चमचा जिरे, एक चमचा सोप आणि एक चमचा पांढरी तीळ व सुकं खोबरं ते सुद्धा खिसून घेतलेलं आहे आणि एक चमचा धणे घेतलेले आहे पोहे खाण्याचा. आपल्याला एवढं साहित्य यासाठी लागणार आहे. आता पाहू शकता सर्वात आधी आपण कांदा असा छान गॅसवर भाजून घेणार आहोत, कारण हा कांदा भाजून घेतल्यामुळे तुमच्या ग्रेव्हीला छान असा रंग तर येतो आणि चवही अप्रतिम येते. आता आपण त्याच भांड्यामध्ये ज्यात सारण भाजून घेतलेलं होतं त्यामध्येच मी जे कोरडे आपले जे साहित्य आहे ते आपण टाकून घेणार आहोत सर्व. आता इथं धने, खडे मसाले आणि सोप, जिरं सगळेच साहित्य मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि तेल न टाकता आपल्याला हे सर्व खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता गोळंबीसुद्धा मी यामध्ये घातलेली आहे. जिरे, आपली खसखस सर्वच आपण यामध्ये घाल घालायचं आहे आणि आपण इथं तेलाचा वापर नाही करणार आहोत, कारण खसखस आपण तेल जर यामध्ये वापरलं तर ती बारीक होत नाही, त्यासाठी मी इथं तेलाचा वापर केलेला नाही. आता सर्व साहित्य यामध्ये घातल्यानंतर छान असं लालसर किंवा सोनेरी रंगाचं होईपर्यंत आपल्याला छान असं हे खमंग असं भाजून घ्यायचं आहे. यामध्येच मी लसूण पाकळ्या आणि आल्याचा तुकडासुद्धा घातलेला आहे. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण हे छान भाजून घेणार आहोत आणि थंड केल्यानंतर छान मिक्सरमध्ये याचा गोळा तयार करणार आहोत. त्यासाठी आपण अर्धा कप पाण्याचा वापर करणार आहोत. आता पाहू शकता हे भाजलेलं आहे आणि गारसुद्धा झालेलं आहे. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि त्यामध्येच आपण भाजून घेतलेला कांदा होता तो कांदासुद्धा मी असा बारीक थोडा कापायचा आणि तो सुद्धा मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेतलेला आहे. तर तुम्ही मसाला पाहू शकता, आपल्याला छान असा हा बारीक करायचा आहे, त्यामुळे ग्रेव्हीला छान असा घट्टपणा येतो आणि पूर्ण प्लेन अशी ग्रेव्ही तयार होते. तर त्यासाठी सर्वात आधी मी एका भांड्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेला पूर्ण मसाल्याचा गोळा मी टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर थोडा हा जास्त वाटत असेल प्रमाण मसाल्याचं किंवा एखाद्या वेळी जास्त झाला तर तुम्ही त्यामधला काढून दोन ते तीन दिवस आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, हवाबंद डब्यामध्ये. आता पाहू शकता हा मसाला आपण तेलात टाकल्यानंतर त्यामध्ये काही सुके मसाले टाकून घेणार आहोत. पाव लहान चमचा अर्धी असा एवढी मी हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा एवढा गरम मसाला, लाल तिखट टाकलेला आहे अर्धा चमचा, आणि कोथिंबीरसुद्धा नेहमीप्रमाणे आपण या मसाल्यामध्ये किंवा तेलामध्येच टाकलेली आहे. आता छान असं हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण यावर झाकण ठेवून घेणार आहोत आणि मसाला छान असा भाजून घेणार आहोत जोपर्यंत मसाल्यातील तेल वेगळं होत नाही. पाहू शकता पूर्ण तेल आता मसाल्यातील आपलं वेगळं झालेलं आहे. अशा पद्धतीने छान आपल्याला पाच ते सात मिनिटं हा लो टू मीडियम फ्लेमवर मसाला भाजायचा आहे, कारण त्याला एक छान अशी चवही येईल आणि त्यातील तेलसुद्धा वेगळं होईल. परत एकदा आपण दोन ते तीन मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहोत. पहा, दोन ते तीन मिनिटानंतर परत एकदा छान आपल्या मसाल्याला रंगसुद्धा आलेला आहे आणि तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे. तर आता आपण या तयार मसाल्यामध्ये आप गरम पाणी जे करून घेतलेलं आहे ते गरम पाणी आपल्याला घालायचं आहे. केव्हाही भाजीमध्ये थंड पाण्याचा तुम्ही वापर करू नका, आपल्याला गरमच पाणी वाप भाजीमध्ये वापरायचं आहे. पाहू शकता आता इथे भाजी मला थोडी घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी परत त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. आणि तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आपल्याला आणि छान अशी आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आणि अशा पद्धतीने ही भाजी आपली आता तयार झालेली आहे. एक झाकण ठेवून आपण वाफ काढून घेऊ आणि छान अशी याला उकळी येऊ देऊ. पाहू शकता उकळी आल्यानंतर वर छान असं तेल येणार आहे, तेल येणार आहे आणि उकळी आल्यानंतर भाजीचा घट्टपणाही आपला छान तुम्ही पाहू शकता. आपण आता दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. गॅस मी बंद केलेला आहे आणि आता भाजीवर झाकण ठेवून आपण दुसरी रेसिपी करूया. आता इथे करणार आहोत आपण तांदूळाची भाकरी. त्यासाठी सर्वात आधी इथं मी एक ते दीड ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता आपण इथं एका क एक कप तांदळाच्या पिठाचं प्रमाण पाहत आहोत, तर त्याला आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी एवढं लागत आहे. तर त्यामध्ये उकळी आल्यानंतर जे आपण एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पीठ अगदी बारीक असावं छान. आता त्यामध्ये थोडं थोडं करत तांदळाचं पीठ टाकायचं आणि विस्करणी असं छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यात गुठळ्या अजिबात आपल्याला होऊ द्यायच्या नाही. ही उकड काढताना अगदी फास्ट अशी आपल्याला ही छान असं फिरवत राहायचं आहे, कारण त्यामुळे त्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. आणि पाहू शकता हे प्रमाण आपलं व्यवस्थित झालेलं आहे. आता असं छान मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण या ज्या विस्करला लागलेलं आहे ते पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. अगदी सहजपणे ते त्यातलं निघून जातं. आणि छान असं आपल्याला मिक्स करून यावर असं झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे, कारण ही उकड आपल्याला वाफेवरच शिजवायची आहे. एक ते दोन वाफ काढल्यानंतर ही लगेचच शिजल्या जाईल, कारण आपण ही उकड वाफेवर शिजवल्यामुळे त्यात छान असा चिकटावा तयार होतो. पाहू शकता ही आता तुम्हाला जरी कोरडी वाटत असली तरी आपल्याला ही थोडी थंड झाल्यानंतर पाण्याचा हात घेऊन छान अशी ही कुस्करून घ्यायची आहे किंवा याचा गोळा तयार करायचा आहे, ज्याप्रमाणे आपण भाकरीचा गोळा तयार करतो तसा. आता ही थोडी थंड झाल्यानंतरच आपण ही छान अशी भाकरीसाठी घेणार आहोत. थोडी गरम हाताला लागणार आहे, थोडा चटकाही बसणार आहे हाताला, पण चव अप्रतिम या भाकरीची लागणार आहे. थोडी गरम असल्यामुळे मी थोडं हळूहळू करत आहे हे. आता पाहू शकता हे थोड्या आणखी प्रमाणात थंडी झाल्यानंतर मी आणखीही पाण्याचा हात घेणार आहे आणि छान दाब देऊन आपल्याला ही गोळा याचा भाकरीसारखा तयार करून घ्यायचा आहे. हाताच्या तळव्याने छान अशी आपल्याला हे मिक्स करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही यात किती छान असा चिकटावा आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला छान असा याचा गोळा तयार करायचा आहे आणि याची भाकरी अशी आपल्याला थापून घ्यायची आहे. अगदी सहजपणे याचा गोळा हा तयार होतो आणि याची भाकरीसुद्धा तयार होते. गोळा छान आम्ही असा तुम्ही छान भाकरीसारखा मळून घेतला तर ती भाकरी चिरत नाही कडेने. पाहू शकता हा गोळा तयार झालेला आहे माझा. आता आपण जे तांदळाचं पीठ आहे ते थोडं आपण वरून या गोळ्याला लावून घेणार आहोत आणि त्याचा असं छान भाकरी लाटून घेणार आहोत. अगदी चपातीप्रमाणे ही भाकरी लाटल्या जाते. अशा पद्धतीने पाहून घ्या तुम्ही, ही सहज अगदी लाटल्या जाईल. आणि ह्या कळासुद्धा तुम्हाला थोडं वाटत असल्या की थोडा कळा चिरल्या जात आहे तर तुम्ही हाताने थोडं अशा कळा प्रेस करून त्या कळा अगदी सहज दाबल्या जातात. पाहू शकता अगदी सहजपणे ही भाकरी चपातीसारखीच तयार होते. आणि ही तयार झालेली भाकरी आपण आता छान अशी भाजून घेणार आहोत तव्यावर. तर पाहू शकता मी इथं लोखंडी तवाच ठेवलेला आहे आणि तवा छान असा गरम करून घेतलेला आहे. तर आता आपण भाकरी त्यावर टाकून घेतलेली आहे. अगदी एक ते दोन मिनिट झाल्यानंतरच आपण वरच्या बाजूला थोडं पीठ लागलेलं असतं त्याला पाणी लावून घेऊ आणि पाणी छान असं कोरडं होऊ देऊ. अगदी लगेचच आपल्याला ती भाकर दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायची नाही. पाहू शकता अशी आ आधीची जी बाजू आहे ती बाजू छान अशी खमंग आपल्याला भाजून घ्यायची आहे. अगदी सहज ही सरकल्या जाते, बघ बघू शकता तुम्ही. अगदी म्हणजे भाकरी कशाला तव्याला चिकटत नाही. आता ही ज्या भाज भाकरीच्या ज्या कडा असतात त्या आधी आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत आणि ते भाजल्यानंतर मग आपण दुसरी बाजू भाजणार आहोत बा भाकरीची. अशी चेक करत राहायची आणि जो भाग भाजायचा राहिलेला आहे तो आधी भाजून घ्यायचा. आणि आत्ता मी त्या भाकरीला दुसऱ्या बाजूने टाकलेला आहे पलटवून घेण्यासाठी. आणि तुम्ही पाहू शकता ही भाकरी आपली किती छान टम्म अशी फुगत आहे. अशीच ही भाकरी लुसलुशीत अशी तयार होते आणि खाण्यासाठी सुद्धा अप्रतिम अशी ही भाकरी लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. आता ही बाजू आपली झाल्यानंतर आपण छान अशी ही दुसरी भाकरीसुद्धा भाजून घेणार आहोत. आणि ही भाकरी मी भाजायसाठी तशीच त्या पद्धतीनेच भाजणार आहे आणि ही सुद्धा अशीच पलटवून घेणार आहे. आणि अशा आपल्या राहिलेल्या सर्व भाकरी मी तयार करणार आहे.
पहा, ही सुद्धा आपली भाकरी आता तशाच पद्धतीने टम्म अशी फुगलेली आहे. अगदी करण्यासाठी सोपीही आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि यातला तुम्हाला कुठला पदार्थ आवडला तेही मला कळवा. आपण अशाच पुन्हा एका आणखी नवीन थाळीसोबत भेटूया. तुम्हाला रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.